नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलवर सचिदानंद झावरे शिक्षणज्ञान. आज आपण जाणून घेणार आहोत प्रेरणादायी मराठी सुविचार, जे तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवू शकतात. चला तर मग सुरुवात करूया. यश हे अपयशाच्या पायऱ्यांवर उभे असते, म्हणून अपयशाला घाबरू नका. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण यशाची सुरुवात आत्मविश्वासानेच होते. स्वप्ने पहा, पण त्यासाठी झटण्याची तयारी ठेवा. समस्या या संधींच्या वेशभूषेत येतात. ज्ञान हे अमर आहे, ते जितके वाटाल तितके वाढेल. प्रत्येक दिवस हा नवीन संधी घेऊन येतो, तो सत्कारणी लावा. तुमच्या स्वप्नांचा पाठलाग करा. लोक काय म्हणतात याची चिंता करू नका. जिंकायचं असेल तर हार पत्करण्याची तयारी ठेवा. मोठे स्वप्न पहा, मोठी मेहनत करा आणि मोठे यश मिळवा. यशस्वी होण्यासाठी गरज असते जिद्द, चिकाटी आणि परिश्रमाची. मित्रांनो, तुम्हाला प्रेरणादायी सुविचार कसे वाटले? खाली कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नव्या माहिती आणि प्रेरणादायी विचारांसह. धन्यवाद.